दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरेंवर खळबळजनक आरोप केलेत. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंना एक कोटी दिले असं केसरकर म्हणालेत. जमिनी विकून उद्धव ठाकरेंना पैसे दिले असं सुद्धा मोठं विधान दीपक केसरकरांचं समोर येत आहे. दीपक केसरकरांनी उद्धव ठाकरेंवर खळबळजनक असे आरोप केलेत. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंना एक कोटी दिले असं मोठं वक्तव्य केसरकरांचं समोर येत आहे. त्याचबरोबर जमिनी विकून उद्धव ठाकरेंना पैसे दिले असं सुद्धा केसरकर म्हणतायत.
कारण तुम्ही मागता तेवढे द्यायला पैसे माझ्याकडे नव्हते. मी कोणाकडून भ्रष्टाचार करत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे नसतात. मी तुम्हाला एक कोटी रुपये चेकने दिलेले होते आणि त्याच्या बाहेर मी पत्र दिलेलं होतं, बा मी तुम्हाला जी माझ्याकडे रक्कम मागितली ही मी तुम्हाला चेकने देतो म्हणून. आम्ही सुद्धा आमच्या जमिनी कावडी मोलाने विकू शकत नाही राजकारणासाठी. त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं होतं की जमिनीच्या किमती पडल्या आहेत, आम्ही आमच्या वाडवडिलांच्या जमिनी विकून राजकारण करतो, तुम्ही मला काही वेळ द्या, मी ते पैसे भरतो म्हणून. पैसे भरायचं लेखी पत्र मी दिलेलं आहे.
केसरकरांच्या बरोबर त्याच्या आधी मी शिवसेनेत होतो.
जी.
खरं तर शिवसेनेत असताना ज्या निवडणुका लढवत्या त्या निवडणुकीमध्ये खरं तर पक्षाच्या माध्यमातून काही असे ना काय काही मदत प्रत्येक उमेदवाराला होत होती.
हम्म.
जशी मला हो झाली तशी केसरकरांना सुद्धा झालेली आहे.
जी.
आणि पक्ष कोणाकडनं पैसे घेतो हे खरं तर आरोप करायचे, आणि आता हे पाच वर्ष मंत्री झाले तेव्हा हे आरोप नाही करायचे.
हम्म.
आता मंत्री झाल्यानंतर आपल्याला आता आरोप केला पाहिजे, लक्ष विचलित केलं पाहिजे लोकांचं. या उद्योजकांवर आरोप केल्यानंतर भाजपला किंमत मिळते अशी जी भूमिका आहे, त्यामुळे असे आरोप करतात. त्यांच्या आरोपाला कुठलीही तर्क नाही किंवा कुठलाही पुरावा नाही आणि त्यांच्यावर आधी कोण विश्वास होणार नाही. कारण याआधी सुद्धा त्यांनी हे ठेवताना शरद पवारांकडे जाताना राणेंवर आरोप केले, राणेंकडे जाताना पवारांवर आरोप केले, शिवसेनेकडे जाताना अजित पवार हे आरोप केले.
जी.
असं वेगवेगळे आरोप ते करत आपलं निवडणुकीचं घडामोडी चालू करत असतात आणि त्यामुळे लोकांचं लक्ष झालं नाही. आणि जो प्रतिसाद त्यांना मिळाला आहे उद्धवजींना सावंतवाडी मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, त्यामुळे हे असे आरोप करतायत.
जी. हम्म. जी वैभवजी, त्याचबरोबर केसरकरांच्या किंवा या संपूर्ण वक्तव्यावरती काही कायदेशीर पावलं उचलली जातील का?
आता कायदेशीर पावलं कोणावर जातात? ज्यांच्याकडे कायदेशीर काहीतरी त्यांच्याकडे कायदेशीर काय हे असतं, विश्वासार्हता असते, अशा लोकांवर आरोप, अशा लोकांवर हे प्रश्न केसरकर असे आरोप करणारच आहेत. हे हे लोकांना पण माहिती आहे आणि आम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे अशा आरोपांकडे खरं तर लक्ष द्यायची गरज नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या आरोपाची किंमत केसरकरांना मोजावी लागेल.
जी वैभवजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधल्याबद्दल.